बीड परळी महामार्गावर तरुण दुचाकीस्वाराचा संशयास्पद मृत्यू, अपघात की घातपात? नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सविस्तर बातमी अशी की बीड परळी महामार्गावरील सिरसाळा फाट्याजवळ एका 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दुर्गेश कोंडीबा काळे, राहणार धामणगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना असे मृत तरुणाचे नाव असून हा केवळ अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. जैन पेट्रोल पंपाजवळ सिमेंट रस्ता संपतो तिथेच रस्त्यालगतच एका खोल खड्ड्यात दुर्गेशची दुचाकी पडलेली होती, तर त्याचा मृतदेह जवळच असलेल्या एका नालीत आढळून आला. मृतदेह आणि दुचाकीच्या स्थितीतील तफावत पाहता घातपाताची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही घटना नेमकी कधी घडली याबाबत अद्याप स्पष्टता मिळालेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सिरसाळ्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला आहे. परिसरातील CCTV आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलीस अधिक तपास करत आहेत. तपास पूर्ण होईपर्यंत नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
पहिल्यांदा कुणी बघितलं ते?
कुणी बघितलं की?
कुणी बघितलं रे पहिल्यांदा?
काय माहित नाही कोणी बघितलं. आम्ही ऑटो घेऊन जावं लागलो सिरसालीच्या गर्दा.